नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. वन्यजीव सप्ताहानिमित्त भीमगड अभयारण्यात वॉकथॉन कार्यक्रम. आमदारांसह राजकीय मंडळी, वरिष्ठ वनाधिकारी, वन विभागाचे अधिकारी सहभागी. सत्तरव्या यंदाच्या वन्यजीव सप्ताहानिमित्त खानापूर भीमगड अभयारण्याच्या शिरोली ते हेमडगा या सात किलोमीटर रस्त्यावर वॉकथॉनचे आयोजन करण्यात आले होते. वन विभागामार्फत प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर या कालावधीत या सप्ताहाचे आयोजन करत असताना वन्यजीव व वन विभागाच्या संवर्धनासाठी या संदर्भात विविध कार्यक्रम राबवण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून रविवारी सकाळी सात वाजता भीमगड अभयारण्य विभागात येणाऱ्या शिरोली ते हेमडगा या रस्त्यावर वॉकथॉन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी C C F Manjunath Chavan, D F O Maria Khrist Raju यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. त्यानंतर सात किलोमीटर सर्वांनी पायी चालत जाण्यासाठी यामध्ये सहभाग घेतला होता. खानापूरच्या एसीएफ सुनीता निंबर्गी, नाग नागरगळी एसीएफ शिवानंद मगदूम यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला विशेषतः तालुक्यातील सर्व विभागाचे अधिकारी, सहाय्यक कर्मचारी यासह खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर गाडी, महंतेश राऊत, खानापूर तालुका वैद्य संघटनेचे अध्यक्ष डी ए नाडगौडा, काँग्रेसचे नेते सूरज जाधव, भाजप नेते सदानंद पाटील, त्याचप्रमाणे खानापूर लायन्स क्लब, बेळगाव रोटरी क्लबचे पदाधिकारी या वॉकथॉनमध्ये सहभागी झाले होते. या वॉकथॉनमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना टी शर्ट व प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. भीमगड अभयारण्याच्या हेमडगा निसर्ग शिबिरात या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सी सी एफ मंजुनाथ चव्हाण म्हणाले की घन सरकारने सत्तर वर्षापासून वनजीवाच्या संरक्षणासाठी दरवर्षी विविध कार्यक्रम साजरे केले जातात. यावर्षी देखील विविध कार्यक्रमाचे आयोजन करून हा सप्ताह उत्साहात साजरा करण्याचा निर्णय वन खात्याने हाती घेतला आहे. यावेळी बोलताना आमदार विठ्ठल हलगेकर म्हणाले, खानापूर तालुक्यात भीमगड अभयारण्य हे आपल्या खानापूर तालुक्याचे वैभव आहे. भीमगड अभयारण्यात विविध प्रजातीची झाडे, औषधी झाडे, प्राणी आहेत. यांचे संरक्षण करणे ही आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. केवळ सरकारी अधिकारी किंवा वन विभागच या झाडांचे किंवा प्राण्यांचे संरक्षण करू शकत नाही, तर तुम्ही आम्ही सर्वांनी याचे संरक्षण करण्यासाठी हातभार लावावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी जवळपास पाचशेहून अधिक या भागातील नागरिक, शालेय विद्यार्थी, विविध राजकीय क्षेत्रातील मंडळी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार विठ्ठल हलगेकर म्हणाले,
शांत राहा.
अरण्य इलाके भीमगड वन्यजीवी वलय बेळगावी प्रादेशिक सप्ताह ಎರಡ್ ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು. आज आपल्या या भीमगड अभयारण्यामध्ये आम्ही सकाळी सात वाजल्यापासून
जरा मोबाईल मागे घ्या सगळ्यांचे, सगळ्यांचे मोबाईल मागे घ्या,
शिरोली वाड्यावरून
जरासं मागे घ्या.
हेमडगा या निसर्गधाममध्ये एक तासाचा प्रवास करून या ठिकाणी सगळे आम्ही इथं जमलो आहोत.
आता या पुढे, पुढे या.
इथं उपस्थित असलेल्या सर्वांचं मी प्रथमतः सर्वांचं अभिनंदन करतोय. जे काय आमच्या खानापूरचं वैभव आहे ते वैभव जगाच्या पाठीवरती सोशल मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून हे जे वैभव आहे ते बाहेर दाखवण्यासाठी इथं आलेले सगळे.
यावेळी बोलताना काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर गाडी म्हणाले,
फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या खाकी यांचीच जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की प्रत्येक माणसाने एक तरी झाड एक वर्षाला लावावं आणि तरच हे पर्यावरण असेल. तर ग्लोबल वॉर्मिंग फार फास्ट वाढायलंय आणि त्यामुळेच अशाच प्रकारचं अवेअरनेस आणि संदेश या रॅलीमार्फत मिळालाय आणि हा संदेश तालुक्यामध्ये जाऊ देत आणि सगळ्या नागरिकांना ह्याचा ऑक्सिजन मिळू देत. आणि मागाशी आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता जो काय बर्निंग प्रॉब्लेम आहे, this is not the occasion to discuss each and every issue about the political, पण आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे the basic essentials म्हणजे जे लाईट म्हणा, रस्ते म्हणा, ब्रिजेस म्हणा, पाथवे म्हणा, हे सगळे ಕೋಪರೇಷನ್ ಸಾಹೇಬ್ರ ಸ್ವಲ್ಪ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಭೀಮಗಡ ಅರಣ್ಯದಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಸಾಕಷ್ಟು ಹೋರಾಟ ನಡೆದಿತ್ರಿ. ಅದು you are a seasoned and well matured officer, you know the difficulties of this Bhimgad people. त्यामुळे आता आमदार साहेबांनी सांगितलंय की आमच्या ह्या लोकांचा रिहेबिलिटेशन जो प्रॉब्लेम होता ते ओनली because इथं काही उणिवा होत्या आणि त्या उणिवा जर करताना, सॉल्व्ह करताना जर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी कोऑपरेशन केलं well within the ambit of legal frame, तर ह्या लोकांचा रिहॅबिलिटेशनचा प्रश्न कधी येणार नाही. तर मला.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.